ह्याच्यामुळे मी तुझ्या तिकडे येत नव्हतो. तुलाच लय हवस होत, चला चला. एवढा माझा अपमान केला तरी तू काय शब्द सुद्धा बोलले नाही.
काय झालं पण एवढं बोललं तर लगेच लागलं का मनाला?
मनाला लागलं का?
हा मग
अरे हे बोल, जावायला बोलत का जावायला? हा,
ठीक आहे ना, पण मग एवढं काय तुमच्या घरात माझा रोज अपमान होता तेव्हा मी अशीच म्हणते का?
अरे तू एवढा अपमान होऊन सुद्धा तू अजून मलाच बोलती.
अहो पण ठीक आहे ना, थोडंफार बोलले म्हणून काय झालं तुम्हाला लगेच?
अरे तुला नवऱ्याची किंमत आहेच का नाही एवढं?
आहे ना, माझा तुमच्या घरात रोज अपमान होतो तेव्हा मी अशीच म्हणते का?
आणि मग अरे तुला काय म्हणायचं म्हणजे आमच्या घरचे काय येडे का तू अपमान करायला?
हम्म, काय माहिती मग मला
अरे पुरीसारखे बघत तरी म्हणजे तू अपमान करते तर.
किती खोटं, तुम्हाला काय माहिती, तुम्हाला तर तसंच वाटेल. मग तुम्हाला पण माझ्या घरच्या मुलासारखंच वागत तरी तुम्हाला अपमान वाटतो, त्याच्यात मी काय करू?
तू जास्त बोलू नको बरं का. एक तर तुझ्या घरच्यांना अक्कल बी नाही, पहिली गोष्ट कसं बोलायचं काय नाही.
माझ्या घरच्यांनी जास्त काय बोलायचं नाही.
आणि तू कसं काय बोलती मग?
हा मग तुमच्या घरचे करतात त्याच्यामुळे बोलले ना मी आज.
अरे आता पण कुणी कोणा त्या जावायचा अपमान केलाय का? तुझ्या घरच्यांना हाय किंमत माझी?
हम्म, एक एक दोन शब्दाने बोलले तर लगेच रागाने निघून चालले लगेच.
हा, अरे सकाळ सकाळ निघून आलं त्याच्यामुळं मी.
हम्म,
अरे मी इतके दिवस कधी राहत ह्याच्यामुळेच राहत नाही तुमच्या इकडे मी. मग ही माझा असं एवढी पण किंमत देत नाहीत मला.
तुम्हाला राहायचंच नाही असं सांगा ना, तुम्हाला कारणच लागतं तुमच्या घरी जायचं.
अरे कारण नाही, इथून पुढं आता राम राम, इथून पुढं ते येणारच नाही तुमच्या दारात.
हम्म, नका येऊ.
हा, तुला जायची ना तू तो जात जा. इथून तू या शब्दाला किंमत दिली म्हणून तुझ्या बरं आलतो, आता नाही. आता तुला काय करायचं ते कर, तुला जवळ राहायचं तवर तिकडे राहत जा.
म्हणजे आम्ही तुमच्या घरी दररोज अपमान सहन करायचा आणि तुमचा एक दिवस नाही काय फक्त थोडस बोलले अपमान पण नाही,
अरे तू जास्त बोल नको बरं. काय अपमान केला आमच्या घरच्यांनी?
रोजच करते तर तुमची आई आणि कोण
कोण कोण बोललं तुला? हा, आईला काय बोलायचं नाही.
का बरं बोलायचं नाही? माझ्या घरच्यांना बोललं तर जमत,
अरे मी काय बोललोय, तू आई फक्त समजून सांगत एवढंच ना, दुसरा काय प्रॉब्लेम आहे रे?
माझ्या घरच्यांनी का तुम्हाला लगेच हाणामारी केली का? समजून सांगितलं ना
अरे मला काय, मला माझं बरोबरच आहे. तुला जायचं तू जा, जा, तुला कुठं जायचं तिकडं.
का?
मला आता आता तुला गाडीवर न्यायचं नाही काही नाही. समजून सांगितलं तरी तुला प्रॉब्लेम म्हणलं, आता काय करायचं अजून आम्ही?
माझ्या घरच्यांनी पण समजूनच सांगितलं होतं.
अरे मला समजून सांगायची गरज नाही, माझं बरोबर होतं. त्यांना त्यांना काय बोलायची गरजच नव्हती.
हो हो, तुम्ही कधी चुकतच नाही ना.
अरे नाही चुकत, तू एक काम कर, तू या पद्धतीने तू जा, मला यायचं बी नाही घरी आता.
हम्म, हा ना, नाही येत मी पण घरी, मी पण जाते माझ्या माझ्या घरी.
तुला तिकडं जायचं तिकडं जा, जा निघ. हा जा तिकडं.
पहा बरं का, परत म्हणणार नाही मी.
हा हा जा.
बघा तुम्ही माझा अपमान करता असं भर रस्त्यामध्ये मला एकटीला सोडून जातायत, जा मग मी पण जाते.
अरे तू तुला किंमतच नाही तुझ्या घरच्यांना, तुला पण तुला बी नुसतं मलाच बोलायचंय. एका शब्दाने बोलली का माझी बाजू घेतली का तू?
मग भाऊ पण काही चुकीचंच नव्हतं ना त्यांचं, म्हणून मी का तुमची बाजू घ्यायची?
अरे जा, हा जा चल.
हम्म, ठीक आहे जाते मग मी.
ए
आता काय
कुठं निघाल तोंडवर करून?
मग तुम्ही मला दिला ना पाठवून, मग मी काय करणार होते इथं? तुमचा अपमान सहन करू का माझा?
अरे मग बोल ना, मग बोला लगेच लगेच तोंडवर करून निघाल तिकडं.
मग तुम्ही तर जा म्हणले ना मग.
मी जा म्हटलं की निघून देणार, तुला पण तेवढंच पाहिजे, मला सोडून जायचं.
हो मग
जा जा
तुम्हाला तेच पाहिजे की माझ्या घरून आलं का तुम्ही कशी किरकिर करायची एवढंच तुम्हाला माहिती आहे.
तू जा, नाही तर मी इथं बसन मग आता. जा, तुला तुला
हा बसा, तुम्हाला हेच पाहिजे. तिथं बसा म्हटलं तर तिथं नाही, लगेच निघून आले. आणि आता घरी झाला म्हटलं तर ते पण नाही.
अरे कसल्या बाहेर काय मी तू काय गुडघ्यात आहे काय रे तुझा?
काय माहिती तुमचंच असेल.
नाही माझा आहे इथं, तुला गुडघ्यात दिसतोय.
हा हाय, मग काय करायचं
हा मला तेच माहिती आहे, तुला गुडघ्यातच मेंदू आहे, तुला तेवढंच पाहिजे बोलायला.
तुम्हाला? फक्त आता हा माझा अपमान करतात तेव्हा चालतं का तुम्हाला? माझ्या घरच्यांनी दोन शब्द बोलले तर?
नाही हो, अरे मग मग माझा झाला ते तुला सहन झाला, आता तो होता तुला नाही सहन व्हायचा.
अहो पण मी काय बोलले का? मी म्हणलं ना त्यांना की जाऊ द्या, नाही समजत त्यांना कधी कधी, तर एवढं काय त्याच्यात?
अय
जाऊ द्या, तुमची दररोजची किटकिटच नको मला, मी चालले जा.
अय बाया, अरे अरे ऐक ना माझं, तू कुठं?
आता नाही ऐकायचे, आता तर जा म्हटले ना तुम्ही.
अरे मी म्हणलं म्हणून लगेच निघायचं का?
हा मग काय करणार? असं बिनलाजा नाही राहू शकत मी,
आणि मी राहतोय ती, मी आता तो इकडे आलो तेव्हा मी बिनलाजच होतो.
म्हणून लगेच सकाळ सकाळी निघून चालले का?
कशाला मी माझा अपमान सहन करीन तुला काय?
हा जावा तुम्ही जावा, मी पण जाते माझ्या माझ्या घरी.
तोक तोक अजून बी अरे अरे गाडी इकडे लावली, माणसं बघत नाही इकडे कोणी आल्यावर काय म्हणायचं?
मग मग तुम्हाला कळायला पाहिजे ना, किरकिर किरकिर घालता मोकार, काही दोन शब्द बोलले नाही तर लगेच सुरू केलं.
हा मी दुगुड घेता तू.
हम्म हा तुमचंच असेल, तुमच्या घरी रोज किरकिर किरकिर सहन करते तेव्हा नाही तुम्हाला काय वाटत, आणि आता लगेच दोन शब्द बोलले नाही तर लगेच राग आलाय.
हा अरे आमच्या घरचे समजून सांगायचं तुझ्यासारखं ही नाही. चल बस गाडी.
हा स्वतःच्या घरचं लय लागत, आणि आमच्या घरचे काय वाऱ्यावर सोडले आणि त्यांना काय आकली नाही काय नाही, तसे बोलायला लागले तुम्ही.
हा हायतच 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 तुझ्या घरचे वाऱ्यावर सोडलेले आहेत.
हा तुमच्या घरचे असतील तसे, मला आता फक्त कोणी बोलले द्या तुमच्या घरचे, मग सांगते.
चल बस. हा शब्द बोलायच नाही आता. आता आता गाडीवर एक शब्द बोलायचा नाही माझ्यावर, तू माग तिकडं तोंड करून बस.
हम्म, मी पण बोलणारच नाही, मी आता ठरवलंच आहे तुमच्यासोबत एक शब्द पण नाही बोलायचं, ऐकून घेते म्हणून लयच बोलायला लागतात.
हा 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 अंतर ठेवू मध्ये तिकडे मागं सरकून बस. चल पट.
हा चला, काही गरज नाही तुम्हाला चिटकून बसायची, समजलं का?
हा हा गरे हा केलं ती चुकी झाली माई.
लग्नाच कशाला केलं काय माहिती. हा माझी पण चुकी झाली, मी म्हणते ना मग मी एक शब्द पण नाही बोलणार तुमच्यासोबत, बोलून काय फायदाच नाही.
अरे अजून पण मग कशा मग कशाला तोंड वाजी ती माया परत?
हम्म मी कशाला तोंड वाजू, तुम्हाला तोंड वाजवायची सवय, मी एक शब्द पण बोलणार नाही आता तुमच्यासोबत बघा, कारण की किती बोलणार तर तुमच्या डोक्यात जाणार नाही, तुम्हाला मी चुकीची वाटणार.
अरे मंद आहे का रे जरा तू?
काय मंदाचा प्रश्न आहे, म्हणजे मी शांत बसले तर तुम्हाला प्रॉब्लेम आहे, नाही बसले तर तुम्हाला प्रॉब्लेम आहे.
बोलूच नको मला, तो ऐकायचं नाही.
हा मला पण बोलायचं नाहीये, मी ठरवलंच आहे तुमच्यासोबत एक शब्द पण बोलणार नाही.
गप गप ग गप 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 गप.
हम्म गप म्हणलं तर झालं सगळं.
हा हा गप.
हम्म म्हणजे गप म्हणलं गप म्हणायचं आणि उठ म्हणलं उठ बसायचं.
आता शब्द बोलत.
असली तुम्ही रोज तानाची बडबड केलेली जमते, फक्त मी बडबड केलेली नाही जमत.
अय उतर तू गाडीवरून उतर पहिले आधी.
हा
हा जा कर बरं, तुला काय करायचं ते कर.
देता हाकलून.
हो मी इथं बसतो, तुला काय करायचं ते कर आता. हा हो हो का?
पण मी काय म्हणते ऐका ना, दुसरं मग आपण आपल्यात कशाला भांडणं करायचे बरं? उगाच आता तुम्ही ना त्यावर विषय सोडून तो चला आपलं घरी.
आणि मग मी विषय सोडित होतो तुला, तुला गप म्हणलं तरी तुला तोंड गप राहतंय का?
मग तुम्ही सुरुवात केली का नाही, मग मी कुठं काय म्हणावंच लागेल ना मला.
बायको बायकोचं काम आहे ऐकून घ्यायचं, घेते का तू ऐकून?
हम्म तुम्ही बायकोला पाण्यातच बघा कायम.
हा मी नाही बघत पाण्यात, तुला जिकडे जायचं तिकडे जा बाई. हो का इथं बसतो मी.
बरं चला ना आता, लोक बघतात हो, तुम्हाला समजतं का हो?
नाही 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 नाही
मी आता निघून जाईन बरं का, मला असलं आवडत नाही हे असलं.
तू अहो तुला जे करायचं ते कर. हो तू या तू या पुढे हात जोडतो आणि पाया पडतो, तू जा आता कुठं जायचं तिकडे जा.
आता तुम्ही काय करता हे? चला ना बरं चला, सॉरी सॉरी चला.
आणि मग एवढंच होतं तर ये.
म्हणजे मीच कधी कधी पण कमीपणा घ्यायचा. चला
आणि मग आधीच घेतला असता एवढी गरज नसती झाली.
हम्म
मंद बाया बस.
हम्म बसते.
हा बस, आता बोलायचं नाही शब्द सुद्धा.
चला.